केंद्रातील मोदी सरकारचे बजेट म्हणजे अर्थसंकल्प काल तेवीस जुलै रोजी संसदेत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडला. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या तोंडाला पाने पुसली आहेत आणि ज्या राज्यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपला साथ दिली त्या राज्यांना प्रामुख्यानं बिहार आणि आंध्र प्रदेशला एकूण बजेटच्या तीस टक्के निधी देण्यात आला आहे. मोदी सरकारनं महाराष्ट्रासोबत सुडाचे राजकारण केल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं चोवीस जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान लातूर शहरातील महात्मा गांधी चौकात पडत्या पावसात मोदी सरकारच्या निषेधार्थ प्रचंड घोषणाबाजी करून निदर्शने केली.
केंद्र सरकारनं अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं जे काम केलं त्याचा निषेध म्हणून लातूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्र सरकारच्या विरोधामध्ये हे निषेध आंदोलन करण्यात आलं. देशाला सर्वाधिक निधी देणारा हा आमचा महाराष्ट्र आहे आणि आमच्यावरच अन्याय झालेला आहे, त्याच्यासाठी आम्ही केंद्र सरकारचा निषेध करतो. शेतकऱ्यासाठी जो काळा कायदा ह्यांनी आणला की अठरा टक्के जी एस टी ही शेतकऱ्याला खत असो, विविध अवजारे असो, याच्यावर त्यांनी अठरा टक्के जी एस टी लावलेला आहे, तो त्यांनी रद्द केला नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. सतरा सतरा हजार कोटी रुपये बिहार आणि आंध्र प्रदेशाला देत असताना हजार दोन हजार कोटीचे काम हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब वाचून दाखवत आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि भविष्यात ह्याच्यात जर सुधारणा नाही झाली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या वतीने करू.
कालच केंद्र सरकारचा अर्थसंकल्प प्रसिद्ध झालेला आहे. त्या अर्थसंकल्पात जर तुम्ही बघितलं असेल तर ज्या ज्या ठिकाणी भाजपचा पराभव झालेला आहे अशा ठिकाणी या केंद्र सरकारनं त्या त्या राज्याला डावललेलं आहे अर्थसंकल्पामध्ये. आणि त्याचाच भाग म्हणून महाराष्ट्रात जे महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेनं सहकार्य केलं, त्यांना साथ दिली आणि भाजपचा इथून सुपडा साफ केला, याचा राग मनात धरून या केंद्र सरकारनं, नरेंद्र मोदी सरकारने महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे. मी आपणाला ह्या प्रसंगी आपल्या माध्यमातून ह्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला सांगू इच्छितो की अशा प्रकारचा तुम्ही जो अन्याय केलेला आहे ह्याचा रोष महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या विधानसभेला दाखवून देईल आणि ह्याच्यापेक्षा सुपडा साफ भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, तेवढ्या या प्रसंगी सांगतो.
कल जो भारत सरकार ने केंद्र शासन द्वारा जो वार्षिक बजट पेश किया गया, इस बजट के माध्यम से हमें ये समझ में आता है कि मुल्क के प्राइम मिनिस्टर बेरोजगारों के बारे में, किसानों के बारे में, उद्योगपतियों के बारे में, छोटे छोटे उद्योगों के बारे में इनका कहीं भी कुछ भी ऐसा एक ठोस ऐसा पाउल उठाया गया नहीं है। और ख़ास करके जो महाराष्ट्र की जनता इनको पहचान के आज शून्य एक अंक के ऊपर इनके लोकसभा में जो हार हुई है, इसका दोष दिल में रखते हुए इन्होंने महाराष्ट्र के ऊपर सबसे ज़्यादा अन्याय किया है, जबकि महाराष्ट्र सबसे ज़्यादा कर के स्वरूप में इंडिया गवर्नमेंट को यहाँ से अर्थ लाभ होता है। इनको इसके बारे में भी जान नहीं है कि महाराष्ट्र से देश के तकरीबन सदतीस टक्के फाइनेंस यहाँ से जाता है, उसके ऊपर इतना अन्याय किया जा रहा है। और आने वाले पीरियड में हमें इस चीज़ का डर है कि बे बेरोजगारी और बेकारी और भी ज़्यादा बढ़ेगी। इसलिए हम इस चीज़ का शरद चंद्र जी पवार साहब पार्टी के एन सी पी से हम निषेध करते हैं।
काल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प सादर केला, ज्यामध्ये फक्त बिहार आणि आंध्र प्रदेश या दोनच राज्यांसाठी चौऱ्याहत्तर हजार कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली. परंतु जे राज्य देशामध्ये सर्वाधिक कर उपलब्ध करून देतं किंवा ज्या राज्याचा देशाच्या आर्थिक उत्पादनामध्ये चाळीस टक्के वाटा आहे, अशा महाराष्ट्र राज्याच्या हाती भोपळा देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. खरं तर लाडकी बहीण लाडका भाऊ यासारख्या योजनांच्या नंतर आता लाडका बिहार आणि लाडका आंध्र प्रदेश अशा योजना आल्या की काय असा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडायला लागतो. खरं तर आता मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्याच्या नंतर म्हणजे सामान्य जनतेचे प्रश्न, सामान्य जनतेच्या व्यथा विचारात घेऊन महागाई असेल, बेरोजगारी असेल, असे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न प्रश्नांवरती सरकारने म्हणजे काहीच कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. खरं तर हे सगळं स्वतःची सत्तेची लाडकी खुर्ची टिकवण्यासाठीच हा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असून ज्या माध्यमातून त्यांनी बिहार असेल, आंध्र प्रदेश असेल या राज्यांना भरघोस निधी उपलब्ध करून दिलाय आणि महाराष्ट्रासह इतर राज्यांवरती त्यांनी अन्याय केल्याचं चित्र आपल्याला दिसून येतं, ज्यातून आपल्याला सामाजिक न्यायाचं प्रतिबिंब आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. त्यामुळे खरं तर मला असं वाटतं की लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही महाराष्ट्र जो काही महायुती सरकारला फटका बसलेला आहे महाराष्ट्रातून, त्याच्याच निषेधार्थ किंवा त्याच सूडबुद्धीने या ठिकाणी महाराष्ट्राला महाराष्ट्रावरती जाणीवपूर्वक अन्याय केला जातोय किंवा महाराष्ट्रासोबत जाणीवपूर्वक दुजाभाव केला जातोय असं मला वाटतं. आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या फसव्या सरकारच्या निषेधार्थ आणि कालच्या अर्थसंकल्पाच्या निषेधार्थ आम्ही आंदोलन करतोय.